नमस्कार मित्रांनो, चाणक्य नीती या आपल्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चाणक्य म्हणतो, आळशी माणसाचं स्वप्न कधीच पूर्ण होत नाही. जर तुम्ही आजचं काम उद्यावर ढकलत असाल तर यश तुमच्यापासून दूर जात आहे. यशस्वी लोक वेळेचं महत्त्व ओळखतात आणि आळसाला जागाच देत नाहीत. चूक क्रमांक दोन, चुकीच्या लोकांवर विश्वास. कसोटीच्या वेळी जे तुमच्यासोबत राहतात तेच खरे मित्र. चाणक्य सांगतो की प्रत्येकजण तुमचा मित्र नसतो. जर तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवत असाल तर ते तुम्हाला फसवतील आणि यशापासून दूर ढकलतील. चूक क्रमांक तीन आणि अतिमहत्वाची, भावनावर नियंत्रण नसणे. ज्यांच्याकडे संयम नाही त्यांचं यश क्षणिक असतं. राग, लोभ, ईर्ष्या या भावना जर तुम्ही नियंत्रित केल्या नाहीत तर त्या तुमचं सगळं बिघडवतात. चाणक्य सांगतो की भावनावर ताबा ठेवणं म्हणजे यशाकडे जाण्याचा खरा मार्ग. तर मित्रांनो, या तीन चुका टाळा: आळस, चुकीच्या लोकांवर विश्वास आणि भावनावर नियंत्रण. चाणक्य नीती पाळा आणि यश तुमचंच होईल. जर तुम्हाला चाणक्याच्या अशा आणखी गोष्टी ऐकायच्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.